जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय. असं भक्ती करणाऱ्याला परमात्मा विसरू शकत नाही. विसंबेना माता बाळा तैसा लळा पाळावा, कोणाला विसरला नाही. प्रेमाचा जिवाळा पूर्ण भावार्थाची ऊन गुण जाणता मी एक श्रीकृष्ण जाण इतरासी जाण कळेना. मज गोपिकांशी कोण गोडी आवाज आहे त्यांच्या निज प्रेमाची जाती चोखडी या लागी मज त्यांची आवडी अतिगाडी उद्धवा. खूप ज्या काय सुंदर होती तिच्या प्रेमाची मज प्रीती राधा प्रार्थिवी वनाप्रती काय विषयासक्ती लागुनी काय भक्ती केली गोपाळी काय ती सोडी की ओवडी त्यांचे उचिष्ट मी कवड गेली प्रेम समेडी डुलत पांडवांच्या भाचे मी काय लागे त्यांचे बेमटे सोशी अनेकी मी तो सुदाम्याच्या पाया लागे काय त्याचे नि पांगे पांगलो काय माझी क्षण झाली शक्ती त्या गोपिका मज दावी बांधिती त्यांच्या निज प्रेमाची जाती मी सोय श्रीपती पोखितो मी काय अन्नासी दुकाळलो तो यज्ञ पत्न्यासी मागो गेलो. अरे मी तो भावार्थाचा भोकेलो प्रेमाच्या पावलो पाहुनेगा माझ्यावर जीव ओवाळून इतकं प्रेम करणाऱ्याला मी विसरू कसा. उदाहरण मोठे, बरोबर सव्वा नऊला थांबायचंय. सव्वा सातला बोलायला सुरुवात केली, सव्वा नऊला थांबायचं. एक मिनिट तुमचा जास्त नको, तुम्हालाही जास्त त्रास देणार नाही. उदाहरण मोठे, पण एक छोटंसं उदाहरण तुम्हाला माहिती असलेलं सांगतो आणि माझी सेवा आवड. किती आठवणी ठेवतो. तुकोबारायांचं जिजाबाईंचं बऱ्याचदा बोलणं व्हायचं, बऱ्याचदा, आणि बोलाचाल चालू झाली की ते भांडणात रूपांतरित व्हायचं. असं झालं एकदा तुकोबारायांचं आणि जिजाबाईचं बोलणं चालू झालं, भांडण चालू झालं. तुकोबारायांनी शांत राहावं, जिजाबाईंनी बोलत राहावं. तुम्ही प्रपंचाकरता काही करतच नाही या उद्देशात सुरू झालेलं भांडण विकोपाला गेलं. हळूच तुकोबारायांनी आपली वीणा घेतली, चिपळ्या घेतल्या, बाहेर पडले, निघून गेले भजनाला. भजनाला रागानं गेलेले तुकोबाराय संध्याकाळी माघारी येतात हा विश्वासच जिजाबाईला. पण आज मात्र उलट झालं. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, माघारी काही तुकोबाराय यायला तयार दिसत नाही. बोल बोलता आठवडा गेला, तुकोबाराय परत नाही. भंडाऱ्यावर शोध, भामचंद्रावर शोध, इकडं शोध, तिकडं शोध, जिकडं जाईल तिकडं तुकोबारायांचा शोध. तुकोबाराय दिसत नाही. शेजारनी जवळ खंत व्यक्त करताय. बघा थोडस बोलले, राग आला. माझ्या माय बापे बरे नाही केले, पदरी बांधले भिकाऱ्याच्या दुष्काळे आटीला द्रव्य नेला. काही नाही हो. पुटकाची विना त्याला दोन तार करी एक झार पंढरीच्या. काय करू, माझं मन लागत नाही, पोटात माझ्या अन्नाचं कण नाही, कशी दया नसेल होय त्या अन्नाची. आठ दिवस बोल बोलता गेले, सखीला आपलं दुःख सांगता रात्र गेली आणि पहाट पहाट तुकोबारायांचा आवाज कानावर पडला. उठारुणोदय प्रकाश झाला, घंटा गजर गर्जिनाला, हरी चौगळा सुरू झाला, काकड आरती समयात महाद्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन आले द्यावे तयासी दर्शन बंदी जन. आवाज झाला तुकोबारायांचा आवाज. लहान लहान लवकर पीठ दे. भाकरीचं पीठ घेतलं, भाकरी बनवल्या. प्रसंग मोठा आहे, मी छोटा करून सांगतो. थंडगार पाण्याचं मडकं घेतलं, भाकरी घेतल्या आणि जिजाबाई भंडाऱ्याची वाट चढायला लागली. अनवाणी निघालेल्या जिजाबाई, पायात चप्पल नाही. सिंधुताई सपकाळ म्हणायच्या, पुण्यतिथी झाली त्यांची परवा. त्या म्हणायच्या, वाटेवर काटे फिर्यानवानी परी काळ जात माझ्या जनाईची गाणी, वाटेवर काटे पायाखाली वाळवंट पायावरी भेगा परी काळ जात माझ्या वाहे चंद्रभागा, वाटेवर काटे फिर्यानवानी परी काळ जात माझ्या जनाईची गाणी, वाटेवर काटे वाटेवर काटे. पायात चप्पल नाही, अनवाणी निघालेल्या जिजाबाईंच्या पायात काटा गेला. मला जसा काटा पायात गेला, आई ग म्हणून जिजाबाई खाली बसली. आठवडा झाला नवऱ्याच्या पोटात अन्न नाही आणि त्यात काटा गेला. काटा गेल्याचं दुःख मनात होत नाही, पण तुकोबारायांच्या पोटात अन्न जाणार नाही ना, गरम गरम बनवून आणलंय, देऊ कोणाला, करू काय?
आता इथं कोण असेल महाराज? एका पायावर उभा राहिलेल्या जिजाबाई त्या घाटात पाहतोय, कोणी दिसल का, दिसल का, दिसल का. दूरवर गायींच्या मागं गुराखी दिसला आणि त्याला आवाज दिला, अरे गुराखी दादा, अरे ये इकडे. इको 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 कमी करा, जायचा आवाज नाही येईल बाबा खाली. पळत झाला गुराखी. हा मा काय रे नाव? विठ्ठल. तुझं नाव सुद्धा ते जिजाई म्हटल्याचे मला आवडत नाही. काटा काढता येईल का? चांगल्या चांगल्याचा काढला. माझ्या आवडीचं उदाहरण आहे, खूप आवडतं मला. परमात्म्याची भावना बघा ना त्याला. माझा काढशी काढे, खाली बस, बसवलं, पाय पुढं केला, मांडीवर पाय घेतला. खरी काटा काढण्याची पद्धत हीच आहे. जो काटा काढणार आहे त्यानं काटा मोडलेल्याचा पाय मांडीवर घ्यावा, स्टूलवर नाही. पाय मांडीवर ठेवता बरोबर तिचं पातळ फाटलेलं होतं. महाराष्ट्रातल्या स्त्रीला, सनातन वैदिक हिंदू परंपरेत जन्माला आलेल्या स्त्रीला तिची इज्जत प्यारी. लाजत होते जिजाबाई. हा म्हणतो, आई अगं मी काढतोय काटा. मराठीच्या शब्दकोशातला सगळ्यात सुंदर आणि पवित्र शब्द आहे आई. जो माणसाला म्हटल्या म्हटल्या पापापासून बाजूला घेऊन जातो. आई म्हणा, पाप करू देत नाही तो वर्ड आपल्याला. कितका ताकदवान शब्द आहे. अरे माझं बाळ काटा काढतंय, मग काय अडचण नाही. काय डोळे बंद करा हा आई, डोळे बंद करा, उघडायचे ना आता डोळे. बर बर बर. बोट चोळायला लागला पायाला, तसंच बोट जिभेला लावलं. ती माती थोडीशी जिभेला लागली होती. समाधान झालं नाही. डोळे बंद ठेवायला सांगून आपलं मुख कमलच पायाजवळ नेलं आणि एकदा जिभस लावून पाय स्वच्छ केला. आता काटा दिसायला लागला. तो काट्याने काढायचा नाही आणि हाताने निघत नाही. काटा दातात धरला आणि काटा काढला. आत गेलेला काटा बाहेर आला. काटा बाहेर आल्यावर काट्याच्या मागच काय येतो?
रक्त. रक्ताचा रंग आहे लाल. कोणी असेल एलिमेंटरी टी डी फाउंडेशन वाले तर ऐका रंगसंगती, अध्यात्म रंगसंगती आणि वैज्ञानिक रंगसंगती. लाल रंगाचं रक्त बाहेर आलं, ते रक्त बाहेर येता बरोबर गोराख्याचा हात आपल्या पितांबरापर्यंत गेला आणि त्यानं पिवळ्या पितांबराचा सोगा काढला सुद्धा आणि जिजाबाईच्या पायाला घट्ट बांधला सुद्धा. येलो प्लस रेड, लाल रंग अधिक पिवळा रंग ज्या वेळेला एकत्रित होतो त्यावेळेला बदलापूरकर भगवा रंग तयार होतो आणि तो भगवा रंग समर्पणाचं, त्यागाचं प्रतीक आहे. तो रंग सांगत होता जिजाबाई जा आता भगवंताकडे जा, मी वाट पाहतोय तुमची. फार चांगला काटा काढला रे, काय चांगला काटा काढला काटा काढला करते. नऊ वाजून दहा मिनिट झाले, मला लवकर घाल काहीतरी, दे मला काहीतरी. अरे तुला द्यायला काय माझ्याकडे, अगं दे काहीतरी, यातली एखादी भाकरी दे ना मला. नाही रे बाबा, जिजाई म्हटली माझ्या नवऱ्याचं ते काहीच देणार नाही, तू माझ्या पाया पड, मी आशीर्वाद देते तुला, लहान आहे तू माझ्यापेक्षा, पडतो तुझ्या पाया. डोकं टेकवलं तिच्या पायावर, डोक्यावरून हात फिरवला, आशीर्वाद दिला. नांदामूच्या भाग्याने लाडकोट कौतुक केलं, मुके घेतले, आई गत माया दिली त्याला. दे ना ग थोडीशी भाकरी. नाही नाही ते मागू नको, आता दिलं ना, बर मी घेऊ लागू का तुला टोपली पाण्याचं? हा, तिला वाटलं घ्यायचं येऊ घेऊन काढ. माझा मालक दिसला का रे तुला? वरती बसलाय, काय करतो? भजन, दुसरं काय. खूप चांगला काटा काढला, वा वा वा. हात दाखवला, रामकृष्ण हरी या सावकाश जा. निरोप घेऊन जिजाबाई भंडाऱ्यावर पोहोचल्या. जशा पोहोचल्या तेवढ्या तुकोबारायांचं पुंडलिक वरद झालेलं होतं. आवळे आली, आठवडा झाला महाराज इकडून तिकडं फिरताय, अहो अनवाणी आली, माझ्या पायात काटा मोडला. पांडुरंगा काटा हो बघू, पाय पाहिला. आता तुकोबारायांनी पाय पाहावं, पायाकडे लक्ष नाही तुकोबारायांचं. त्या पायाला बांधलेल्या पितांबराचा सोगा, ती चिंदी पाहिली आणि तुकोबाराय म्हटली, जिजे ही चिंदी कुठं सापडली तुला? अहो त्यानेच माझ्या पायातला काटा काढला. याने? हो. अगं पाया पडली की नाही त्याच्या? मी नाही पडली.